फायनली निघालो. आज मुहूर्त निघले. मगाशी सुद्धा बोललो मी तुम्हाला. डेंजर. मी जेव्हा हाणत होतं तेव्हा माझ्याजवळ पैसे नव्हतं, अशी वाट लागली. <laughs> काचाची हालत बघा बेकार. तुम्हाला दाखवतो, ओळख करून देतो. बघा, हे आमची आजीस, हे बाई आजीस आमची, हे आजूस, हे आत्यास आणि हे नानीस. जाऊन ते नेतो मी त्याला, नेऊ ना. चला चला आपण जाऊ. गाडी बंद पडली वाटतं, जास्त जोर काय माहिती, आता चेक करावं लागेल. आणि त्या दिवशी पण असं शॉर्ट झालेला, डेंजर एकदम. आणि इथं गिर गाई आहेत ना, म्हणून आम्ही इकडे आलेलो. पण जो काही गाईवाला आहे तो आहेच नाही इथं. तर गाईच फायनली दूध भेटलेलं, म्हणजे आज नाही भेटणार, उद्या भेटणार. गिर गाईचं दूध भेटले आणि 100 रुपये लिटरच्या हिशोबाने भेटले, चालेल. पण आता त्यांनी महिनाभर दिला पाहिजे. तो बोलतो उद्या तर घेऊन जा, बघू पुढचा ॲडजस्ट करू. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चालू आहे नाक्यावर चिकन नाही आणायला, कारण की उद्या तरी एकादशी आहे, मग खायला नाही भेटणार. आजच खाऊन घेऊ मस्तपैकी. आता 2 दिवस तर खायला नाही भेटणार. मध्ये गुरुवार पण पडलं, काल मी ब्लॉग केलाच नाही, जाम म्हणजे डोकं दुखत होता. जेव्हापासून मोर्चामधून आलो ना तेव्हापासून जाम त्रास होत आहे. आता जाऊ मस्तपैकी चिकन घेऊन येतो आणि मग चिकन आणल्याच्या नंतर जेवण करून आपल्याला जायचं बाहेर, तेव्हाच भेटतो तुम्हाला. चालत दिव्याला तुषारने जे कपडे आम्ही जेव्हा शिवायला दिले होते ना ते आता आणायला चालले. आज त्याला मुहूर्त निघाले. एवढे दिवस सांगतोय मी चल जाऊ चल जाऊ, तर नाही. आता चाललंय. आता गाडी काढल्यानं मला फोन केलाय. आज पण कुठेतरी जायचं होतं आम्हाला, I think बदलापूरला, पण काहीतरी झाला इश्यू, कॅन्सल केला. आता बघू नेक्स्ट मंगळवारला. आणि कालचा मंगळवार होता, सॉरी आजचा मंगळवार आहे, कालचा सोमवार होता. तर नेक्स्ट मंगळवारला बघू. मामा पण रेडी आहे, काहीतरी औषध आणायला जायचं. आणि आज मला जायचं आहे नारायणगावामध्ये. बघू दाखवायला भेटेल का ना तुम्हाला काय गोष्टी. गाडी बघू शकता किती मागवली लगेच काढता काढता भाईनी.
आणि रोज ना जरा
जाऊ दे, चला आता आल्या बघू.
जा मागली काय जा मागली.
फायनली निघालो. आज मुहूर्त निघले. मगाशी सुद्धा बोललो मी तुम्हाला. डेंजर. मी जेव्हा हाणत होतं तेव्हा माझ्याजवळ पैसे नव्हतं, अशी वाट लागली. <laughs> काचाची हालत बघा बेकार. रस्त्याची हालत तर नगरपालिकेने एवढी बेकार करून ठेवली ना, कॉन्क्रीट टाकला आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे आपण बोलतो ना खडी वगैरे काही नाही, नुसतं वाटतं सिमेंट आणि मातीच होती वाटतं, नुसतं चिखल चिखल करून ठेवले.
आणि ते काय
फायनली पोचलोय आम्ही. नाही घेतले कपडे बघ. आणि त्यांनी जी काय आपल्याला चिठ्ठी देतात ना ती हरवलेली, म्हणजे रिसिप्ट. नशीब आम्हाला ते पॅन्टचा कलर आणि शर्टाचा कलर सुद्धा माहिती होता.
बरोबर फिटिंग हो जाएगा ना.
आता घेतले. आता बोलतो फिटिंग हो जाएगा ना कुछ हो जाएगा. आता घरी जा मस्तपैकी घालून बघ आणि कपडे धुवायला द्या.
देखने तो पहले देख लीजिए ऐसा कुछ.
इधर अभी घर पे पहनेंगे.
ठीक आहे, चला घेतलं आणि कुछ रहेगा तो बताएंगे. चलो. बघू शकता समोर किती पावसाने कालोख घातले. आता शेवटी आपल्याकडे पाणी पडत होतं असं, पण आता आहे मी फडकेवाड्याच्या इथं. किती कालोख घातले. आता डोंगर पण थोडा थोडा दिसतो, तो पण नाहीच होणार आहे दिसणार. आणि नवीन इथं मस्त CNG pump होणार आहे. आता कधी चालू होतील तेव्हा काम चालू आहे. आणि पेट्रोल पंप तुम्हाला दाखवतो पुढे.
हो, इथं बी आहे.
इथं पण जागाच पेट्रोल पंप HP.
त्यांचाच आहे.
आणि मजा आहे. पण हे पेट्रोल पंप वाल्याची वाट लागेल नायरावाले.
वाट लागेल.
आणि समोर नायरा पेट्रोल पंप आहे. म्हणजे आता इथं कसा आपला जो काटाई हायरोली जो फ्रीवे होतोय ना, तो इथूनच जाणार आहे, म्हणून पेट्रोल पंपाची एवढी ही चालू आहे. हे बघा नायरावाला आणि पाणी आला शेवटी. <laughs> गावामध्ये आलो आणि पाणी आला. काहीच दिसत ना पुढचा, एवढा जोराचा पाणी आहे. वायपर मारल्यावर दिसत. मस्त रेडी झालो मग मी, नाणी वगैरे रेडी झाले. आता जाऊ आपण पहिला शिरडोन गावामध्ये, तिथून वाटतं नारळला असं काहीतरी दोन ठिकाणी जायचं. पण आता झालो लेट, 1:30 1:45 झाले आता. मगापासून जेवण पण करून घेतला, तुम्हाला दाखवलं नाही. आता बघू, चला काहीच भेटतो. पोचलोय मस्त नारायण गावामध्ये. आणि तिकडे समोर तर हरीशचा सासरवाडी, म्हणजे आम्ही येतो तिथं, नाही आमच्या बाबांचं घर. मी कधीच तरी येतो चुकून. आता सगळी जण आता उतरते. ही बघा नानीचं मम्मीचं उतरता. चला घरामध्ये जाऊ.
या मग काय.
ए येते का? चल
येऊ येऊ.
चल, येते का?
या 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 याला. तोंडाक बघत.
तर काही मस्त निघाले हो का बाबू आमचा, हसतो नुसता. येते का? चल चल, हसतो बघा. चला. बाय बाय करा त्यांना, बाय करा, बाय कर त्यांना, बाय कर, बाय करा, बाय. चला आपण चला. काहीच आम्ही निघालो. चला तू पण चल आमच्या बरोबर. चला बाय कर त्यांना, बाय कर. चला बाय कर. हसायला लागला. चला बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर त्यांना, बाय. चला. हसत हसत त्याला मजा आली. चला फिरायला. ए दीदी येतं का तू? तू येत नाही येत? चला आता नाना फिरवते रिक्षा, मस्त निघू. तुम्हाला दाखवतो, ओळख करून देतो. बघा हे आमची आजीस.
हे बाई आजीच आमची, हे आजूस, हे आत्यास आणि नानीस. जाऊन ते नेतो मी त्याला, नेऊ ना? चला चला आपण जाऊ. बाय बाबू बाय. चल चल, येतं का? बाय. काहीच पोचले शिरडोन गावामध्ये नानींचे इथं कोणतरी नातेवाईक आहे त्यांच्या इथं. पण नानीचं काय काम चालू आहे वगैरे दाखवतो तुम्हाला. ते बघ सगळी पानं वगैरे जमा केलं नालूवड्यांची आणि मस्त झाडं घेतले रोपा लावायला, म्हणजे पांद्या तोडून. बघ नानीने आधी गुलाब बिलाब घेतले ना आता लावायला. हे बघ किती झाडा. आम्ही कुठे गेलो ना सगळं गोटलूनच न्यायचं झाले आमचा, हीच गत चालले. आता मग अशी नारायणला काही भेटला ना आम्हाला, आता इथं भेटलं ना झाडा लावायला, म्हणजे आमच्या घराला तर जागा कमी झाली, झाडा जास्त वारवायला झाले. आम्ही सगळं फिरून पोचलो घरा 6:30 वाजलं आणि आता झाडा लावायचे आम्हाला. काय करतो सुवानी बसले आता, सुवानी ना जाम बोंबलत असेल. हे बघ झाडा किती आणणार. शोभनानं पाऊस सुद्धा आले, पटापट झाडा लावतो ना मग तुम्हाला भेटतो. मस्त फ्रेश वगैरे झालं. आता चालू आहे नाक्यावर, काहीतरी चिकन तर धीरजला आणायला सांगितलेलं आज सकाळी सुद्धा चिकन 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 खाऊन कंटाळा आला, दुसरं काहीतरी घेऊन येतो. पाऊस नाही तर पटकन जाऊन येतो, जर पाऊस आला तर मग परत भिजत जायला लागेल. आता रेनकोट घेऊन ना जात, डायरेक्ट नाक्यावर जाऊन येतो. त्यात आमची कोंबडी रोज भरकटते, त्याच्यामध्ये बॉक्सर तिची वाटच बघत असतो, कधी खाईल सांगू शकत नाही. बघा इथं बसले मस्त आता चादर ना, कोंबडी तिकडे आहे. हे बघा ती यायला बघते इथे, पण बघू आता उचकून डायरेक्ट नाक्यावर जाऊन आपण. नगरपालिकेने नाक्यावर पूर्ण सपाट केलं, असं रोज नेहमी करत राहा, म्हणजे कोण नाक्यावर म्हणजे धंदात लावणार ना, कारण ना रस्ता पूर्ण ब्लॉक करून ठेवतात, चालणाऱ्याला पण जागा नाही राहत आणि गाडीवाल्याला म्हणा. आता ट्रॅफिक जास्त झाले म्हणून मी काय व्हिडिओ शूट नाही केला, तसाच निघून आलो. आणि परेशने पण आज धंदा बंद केले, त्यांनी सांगितलं असेल की आज नका बघू. चला आता तुषार गेलता मुरबाडला मगाशी, आपण आपल्या कामाला गेलतो, बघू झाले का ना त्याचं काम. हे बघ भाई
हॅलो गाईस, तर आम्ही येतो गाईचं दूध जरा बघून.
कुठं आला, कुठून?
कुठे बघू याची बघता आपला सुंदर. चल बस.
ठीक आहे चल चला आता आम्ही पण जातो टेबल शीट गावातच जायचं म्हणून ना, आता आम्ही असं टेबल शीट जात नको. तुम्ही जा पोचलो तबेलावर, पण कमराचा पाणी झाला आणि खड्डे डेंजर आहेत ना आमच्या इथं शिलदिवा रोडला. तुम्ही बघलंच असेल, जो एनी टाइम येतो ना त्याच्यासाठी. आता सुंदर नानाच्या तबेलावर पोचले म्हणते, त्यांच्या गाईचं दूध पाहिजे, बघूया भेटतं की नाही, कारण की दूध तर त्यांचे सगळं डेअरीवर येतं, त्यांची डेअरी आहे स्वतःची गावामध्ये, तिथं नेतात. आता इथं आहे की नाही मोस्टली नसणारच आहे, पण तरी पण आपल्याला ट्राय करायला काय जातोय. हे बघ तबेल्यामध्ये बसलाय बघ कसा गोजरू बघा शकता तबेल्यामध्ये किती गायी आहेत, या गायी आहेत या सगळ्या म्हशीने त्यांची पिल्लं.
तो घरात जायला सांगतो, बघू चल घरात तिथं. तर काही इथं त्यांनी दूध काढून झालेलं आहे, आता घरी नेलेलं असेल तिथं भेटला तर नशीब, चांगली गोष्ट आहे. नाहीतर मग एकदा आपण डेअरीवर पण ट्राय करू जर तिथं असला तर, नाहीतर मग आज नाही भेटणार, डायरेक्ट उद्या यायला लागेल. ए आम्ही चालत जातो दोघा, तू येत असत गाडी घेऊन मग. चल ये, चल चल इथं. चला आम्ही चालत जाऊ, त्याला बरं गाडी परत उतरायला लागेल चढून. आणि रस्ता हे बघ कसा डेंजर एकदम. आणि लाल किल्ला त्यांच्या घरात जायचं आपल्याला, इथंच गोठा बाजूला नाही हो इथं लाल किल्ला म्हणजे ती त्यांनी कोकणामधून ही म्हणजे आपला कंपाऊंड बनवण्यासाठी आणलेलं दगड. बघूया, तर बघू शकता काही यो सिंदिवार रोड ट्रॅफिक बघा. ट्रॅफिक लागायचं कारण का माहिती आहे का? रस्ता अरुंद कसा कशामुळे, याच्या टपऱ्या बिपऱ्या लावताना रस्त्याला त्याच्यामुळे. हे बघा किती आहे. आणि खड्डे, खड्ड्यांचा सोय नाही रस्त्यात, खड्डे आहेत की खड्ड्यात रस्त्यात तेच ना माहिती लोकांना. महानगरपालिका एकदम म्हणजे चुतिया महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका बोलायचं. आता मगाशी नाक्यावर तोडली, रोज तोडतात पण काही फायदा ना, हप्ते घेतात ना शेवटी. तर आता पोचलोय खाडीगावमध्ये तबेलामध्ये, तबेलावालाच नाही आहे. त्याला तिकडे पाठवले मुद्दाम, जा बरं तिथे एक तबेला आहे, चालेल बघायला. <laughs> हे जाऊ नये तिथं बघ, रस्ता एकदम खराब आहे ना मग बघ इथून, आणि खाडी लागेल ना इकडे म्हणून ते गेले गाडी घेऊन. आम्ही इथंच उभं राहिलो, जा बरं तू बघून ये असेल तर. इथं आहे पण आता तो बंद केला माहीत ना, आता वर्षातून येतोय. काय कसरत करायला लागतं जरा, डेंजर. आता आलाय उजवीचा फोन, बघू फोन उचलतो आणि मग पुन्हा भेटतो. उजवीचा फोन झाला, तिथे पासवर्ड पाहिजे होता याच्या मोबाईलचा, पण दिला त्यांनी पासवर्ड. मी तिला पासवर्ड काय ना 9220 हात में लेके फिरो. <laughs> आता तो गेले टन मारून फुकटचा, आता 4 शिव्या देणार आहे आम्हाला. फसला वाटतं तिथं, गाडी तिथंच आहे. <laughs> कुठे विचार ये रिटर्न चल. ये सुशांत नको ये, सुशांत नको ये, येल तो. डेंजर सीन, गाडी बंद पडली वाटतं, जास्त जोर काय माहिती, आता चेक करावं लागेल. आणि त्या दिवशी पण असं शॉर्ट झालेला, डेंजर एकदम. आणि इथं गिरगाई आहेत ना म्हणून आम्ही इकडे आलेलो, पण जो काही गाईवाला आहे तो आहेच नाही इथं. बघूया तर का होतं का ना, झाला तर ठीक आहे, भेटला तर ठीक आहे दूध, कारण की आता महिनाभर त्याला औषध पाणी चालू आहे. आला आला मामा आला, चैतालीचा मामा आलाय. हे बघ उजीने केलता का फोन? उजीने फोन केलता? कोणता फोन केलता? दूध. तर काहीच फायनली दूध भेटलेलं, म्हणजे आज नाही भेटणार, उद्या भेटणार. गिर गाईचं दूध भेटलंय आणि 100 रुपये लिटरच्या हिशोबाने भेटलंय, चालेल. पण आता त्यांनी महिनाभर दिला पाहिजे. तो बोलतो उद्या तर घेऊन जा, बघू पुढचा ॲडजस्ट करू. आता उद्या बोलवले, आता उद्याच घेऊन जा. तेव्हा येऊ आम्ही, तेव्हा दाखवेल तुम्हाला उद्या गिर गाईचा दूध. आता गाय दाखवायच्या होत्या पण मी गोठ्यातून बाहेर निघलो. आमची तर बेरा सुद्धा बोलतात गोट्याला, तुमची तर काय बोलता कमेंट करून सांगा. चला आता डायरेक्ट जाऊ आपण घरी भेटू. चला तर काही मस्त दूध डेअरीतून गावातून घेतला आणि मग आता त्याला औषध आणलंय, तो बाहेरच ठेवला पण मी दाखवलं ना तुम्हाला, उद्या दाखवेन तुम्हाला औषध काय येतं आणि कशासाठी आणि काय उपाय केले त्याच्यासाठी येतो. चला आता घरी जाऊ, मस्त जेवू. आणि ही भूकसुद्धा खूप लागले, अख्खा दिवस फिरूनच गेला. चला तर काही आजचा दिवस नुसता फिरूनच गेला सगळीकडे. सकाळी तुषारच्या सोबत दिव्याला गेलो, नंतर आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये फिरलो आणि नंतर पुन्हा तुषारच्या सोबत दूध बघायला गेलो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.